ये भाई तुम का क्या जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून सर्व आमचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष महिला आघाडीच्या अध्यक्षा सर्व पदाधिकारी सर्व आम्ही उपस्थित आहोत आणि पूर्ण राज्यभर मालवाटाचा ओबीसीच्या माध्यमातून आज ममता बॅनर्चा निश्चित केलेला आहे त्यांनी ओबीसीच्यावरती अन्याय केलेला आहे जो जो एक्केचाळीस मुस्लिम जाती मालवटा त्यांनी ओबीसी मध्ये ऍड केल्या होत्या त्याचा निश्चे म्हणून केला आहे कोर्टाने सुद्धा त्याचा विखंडन दिलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही ममता बॅनर्जा निष्ठ करतोय भारतीय जनता पार्टी वरती कधीच अन्याय होऊ देणार नाही त्यांच्याबरोबर आज ओबीसी बरोबर भारतीय जनता पार्टी सतत राहिलेली आहे आणि उद्या सुद्धा त्यांच्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी भारतीय जनता पार्टी घेईल कशा स्वरूपाचा अन्याय त्यांनी केलेला आहे त्यांनी मुख्यमंत्री असताना त्यावेळेला इतके जो जो बेचाळीस समाज मुस्लिम समाजाच्या जाती त्यांनी ओबीसी मध्ये त्यावेळेला ऍड केल्या होत्या आणि मला वाटतं ज्या वेळेला जे बसत नाही मग कोर्टाने त्याला डिस्क्वालिफाय केल्या ज्या टाकलेल्या होत्या त्या आणि मला वाटतं ह्या माध्यमातून जे बसत नाही त्यांनी कायद्याचा दुरुपयोग करून मला वाटतं त्यांना देण्याचा जो प्रयत्न केला म्हणून आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे आणि वरती अन्याय केलेला आहे त्यांनी निश्चित आज बॅनर लावून त्याच्या तोंडावरती महिला महागडे काळी शाही शेकलेले चप्पल त्यांना मारलेली आहे आणि हा निश्चित नोंदवलेला आहे ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून हा निषेध नोंदवलेला आहे त्यांचा भारतीय जनता पार्टीने